काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी छत्तीसगडच्या रायपूर तसंच जांजगीर चांपा इथे प्रचारसभा घेतल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरिबांसाठी काय केलं, असा सवाल खरगेंनी इथल्या प्रचारसभेत केला. पंतप्रधानांनी शेतीतल्या सर्व महत्त्वाच्या गोष्टींवर कर लावत गरिबांना पार भरडून काढल्याचा आरोप त्यांनी केला. भाजपा सरकारने केंद्रीय यंत्रणांचा दुरुपयोग केल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. गेल्या साठ वर्षात काँग्रेस सरकारने महिलांच्या दागिन्यांना हात लावला का, असा सवाल त्यांनी केला. काँग्रेस नेते राहूल गांधी यांनी आज मध्यप्रदेशच्या भिंड इथे प्रचारसभा घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात गेल्या पंचेचाळीस वर्षातील सर्वात जास्त बेरोजगारी असल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. पंतप्रधानांनी देशातल्या काही उद्योगपतींचं सोळा लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ केलं, मात्र त्यांनी शेतकरी, कारागीर तसंच व्यापाऱ्यांचं कर्ज माफ केलं का, असा सवाल गांधी यांनी यावेळी व्यक्त केला. सध्या देशात सत्तर कोटी जनतेकडे जेवढी संपत्ती आहे तेवढीच संपत्ती केवळ बावीस उद्योगपतींकडे आहे, असं ते म्हणाले. सध्या देशात विचारधारांची लढाई सुरू आहे. एकीकडे काँग्रेस आणि इंडी आघाडी आहे जे संविधानाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपा आहे जे संविधान नष्ट करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांनी केला. भाजपा आरक्षणाच्या विरोधात नाही, आरक्षणाच्या विरोधी असलेली सार्वजनिक क्षेत्रांचं खाजगीकरण, अग्निवीर योजना तसंच ठेकेदारीला प्रोत्साहन यासारखी कामं का करत आहे, असा सवाल त्यांनी केला.
किया, मजदूरी के लिए पैसा दे रहे हैं और कहते हैं गरीबों की आदत बिगाड़ रहे हैं. गरीबों को पैसा दो तो आदत बिगाड़ रहे हो और अरबपतियों को पैसा दो तो देखो विकास हो रहा है. तो हमने मन बना लिया है, दस रुपए उनको मिलेंगे तो दस रुपए आपको मिलेंगे, लाख रुपए उनको मिलेंगे तो लाख रुपए आपको मिलेंगे, करोड़ रुपए मिलेंगे तो करोड़ रुपए मिलेंगे, हजार करोड़ मिलेंगे तो हजार करोड़ मिलेंगे. जितना उन्होंने दस साल में उनको दिया ना, हम आपको देने जा रहे हैं.
भाजपा आणि काँग्रेसच्या जातीयवादी मानसिकतेमुळे मागासवर्गीय, गरीब, दलित, आदिवासी तसंच अल्पसंख्याक समाजाचा विकास खुंटल्याचा आरोप बसपा नेत्या मायावती यांनी प्रचारसभेत केला. बहुजन समाज पक्ष कोणत्याही विरोधी पक्षासोबत लढत नसून स्वबळावर ही निवडणूक लढवत असल्याचं मायावती म्हणाल्या. आपण कोणताही भेदभाव न करता धर्माच्या आधारावरून नाही तर लोकसंख्येच्या आधारावर जागा वाटप केल्याचं त्यांनी सांगितलं. काँग्रेसप्रमाणेच भाजपा सरकारनेही केंद्रीय तपास यंत्रणांचं राजकारण केल्याचा आरोप त्यांनी केला.